नमस्कार ताई, A1 collection मधलं आपलं स्वागत आहे. व्हॅक्युम बेस एक्सेसरीज आहेत आपल्याकडे. नॉन स्ट्रिपिंग, नॉन ड्रिलिंगचे आर्टिकल राहतात सगळे. लावणं अगदी सोपं आहे. जिथे कुठे लावायचंय, जागा अशी कोरडी करून घ्यायची. हे व्हॅक्युम सक्शन पॅड, याला क्लीन करा. शक्य असेल थोडंसं वॉश करा, वरची धुळमाती निघते. कोरडं करून घ्यायचं आपल्याला सुक्या फडक्याने. जिथे कुठे लावायचं याला असं ठेवून द्या, हलकं फोल्ड करा, आतमधली हवा बाहेर जाते. जो उंचवट्याचा भाग दिला आपल्याला सेंटरचा, या ठिकाणी असं प्रेस करा, चारी साईडला फिरवून घ्या. हे झालं लॉक. वरतून कधी भिंतीवरती मॉइश्चर वगैरे पकडलं, ते आतमध्ये जाऊन जमा होत नाही, खाली घसरणार नाही. ही वरती लावतो ही कॅपिंग. हे जे मार्किंगचा स्लॉट आहे ना, या मार्किंगच्या स्लॉटमध्ये पाहिजे ते आर्टिकल आपण ऍड करू शकतो. या मार्किंगमध्ये अडकवायचंय. जसं आपण बाटलीचं झाकण लावतो त्या पद्धतीने याला लावून घ्या. एकदा असं वाटलं की झाकण अजून फिरणार नाही, मग थांबून जायचं. मिनिटांमध्ये आपलं आर्टिकल ऍडजस्ट होतं. Tiles, marbles, wooden, glass, Sunmica. रंगावरती फक्त नाही लागत, रंगाच्या पापड्या वगैरे निघू शकतात. याच्यामध्ये खूप सारे आर्टिकल पाहायला भेटतात आपल्याला. असं हँडवॉश वगैरे साठी येतात. हँडवॉश बॉटल सोबत दिले जाते, बाकी मेडिकल मधल्या बॉटल पण बसतात. साबण वगैरे ठेवायचं आहे. हे असे स्टोरेजचे रॅक्स वगैरे येऊन जाते. टॉयलेटचे टिश्यू पेपर आहेत, किचनचे टिश्यू आहेत, ब्रश होल्डर वगैरे आहे. डिस्पेन्सरसाठी स्टँड आलंय नवीन. हे आपलं जसं बोलतात ना, रुमाल वगैरे लावतो, नॅपकिनसाठी रिंग येऊन जाते. हुक्स येतात शॉपिंगचे बॅग्स वगैरे अडकवायला. टॉवेलसाठी रॉड आहे. अशा स्टोरेजच्या रॅक्स पाहायला भेटेल आपल्याकडे. एक्स्ट्रा स्टोरेजसाठी असं कमी जागेमध्ये जास्त सामान बसवण्यासाठी असं डबल रॅक आहे. कॉर्नरसाठी रॅक्स अवेलेबल होतील. याच्यामध्ये देखील दोन साईजेस आहेत आपल्याकडे. हे छोटं वालं आहे, याच्यापेक्षा मोठं पाहिजे तर अजून मोठ्यांमध्ये पण कॉर्नर रॅक्स अवेलेबल आहेत ताई. यापैकी तुम्हाला कुठलाही प्रोडक्ट परचेस करायचा असेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7304671385. नक्की व्हॉट्सअपला कनेक्ट करा, व्हॉट्सअपला टेक्स्ट करा, तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्की भेटून जाईल. धन्यवाद.